अमरावती येथील महिंद्रा थार गाडीला शिवनी रसुलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर येथून जात असलेल्या राज्य महामार्ग अमरावती यवतमाळ रोडवरील शिवनी रसुलापूर येथून अमरावतीकडे 1 किलोमीटरवर असलेल्या बेंबळा नदीच्या पुलात महिंद्रा कंपनीची थार MH 27 BL 0003 क्रमांकाची चारचाकी गाडी अमरावतीवरून यवतमाळकडे जात असताना ड्रायव्हरचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी अनियंत्रित होऊन पुलाला लावलेले कठडे तोडून दिनांक 1 सप्टेंबरच्या रात्रीला 7:30 ते 8च्या दरम्यान नदीपात्रात गेली. गाडी थोडी समोर गेली असती, नदीच्या प्रवाहात वाहून गेली असती व मोठा अनर्थ झाला असता. बेंबळा नदी यावेळेस दुतर्फी उफांडून वाहत होती. काळ आला होता, पण वेळ आली नव्हती याची प्रचिती त्यावेळेस आली. गाडीचे मोठे नुकसान झाले. तेव्हा गाडीमध्ये प्राथमिक माहितीनुसार चार मुलं, दोन महिला व एक पुरुष असल्याची माहिती आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींना प्राथमिक उपचार नांदगाव खंडेश्वर येथील आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथील खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले. जखमींची नावे पुढील प्रमाणे: शेख शैजा शेख असलम, 32 वर्ष, शेख हुयेन शेख जईर, 5 वर्ष, निलोफर अंजू रुखसार परवीन, राहणार कडवा बाजार, गवळीपुरा, अमरावती. अपघाताची माहिती मिळताच नांदगाव खंडेश्वर येथील पोलीस स्टेशनचे अधिकारी व पोलीस अंमलदार घटनास्थळी दाखल झाले. आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिका पण घटनास्थळी हजर होत्या. जखमींना काढण्यासाठी शिवनी रसुलापूर येथील नागरिकांनी मदत केली. अपघात झाला या स्थळाजवळ रोडला तीव्र वळण असल्यामुळे तेथे नेहमीच अपघात होत असतात. पुलाला कठड्याऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची संरक्षण भिंत बांधण्यात यावी, अशी मागणी प्रवाशांतर्फे होत आहे. संबंधित विभागाने याची दखल घ्यावी. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.